मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
नंदूशेठ आले, मेळावा घेतला आणि तिकीट फायनल केले. नंदूशेठ आले, मेळावा घेतला आणि तिकीट फायनल केले, हे फक्त नंदूशेठ जाधवच करू शकतात. निवडणुकीत काही होऊ शकते अशी चर्चा नेहमी होते. नंदूशेठ म्हणजे प्रभाग क्रमांक दहा मधील राजकारणातील सर्वात अनुभवी चेहरा आहे. नगरसेवक, प्रभाग सभापती अशी पदे त्यांनी यामागे भूषविली आहेत. एकोणावीसशे ब्याण्णव ते दोन हजार दोनच्या काळात त्यांनी प्रभाग क्रमांक दहाचा सर्वांगीण विकास केला. प्रभाग क्रमांक दहा मधून निवडणूक लढण्यासाठी नंदूशेठ जोरदार तयारी करीत आहेत. निवडणूक लढायची ती फक्त विजय होण्यासाठीच असा चंग नंदूशेठ जाधव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी बांधला आहे.
मी आज शिवसेना धनुष्यबाणाच्या निशाणीवर दहा प्रभाग क्रमांक दहा ड मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्या माध्यमातून आज सगळ्यांनी मला सहकार्य केलेलं आहे. कालसुद्धा आमची फॉर्म भरण्यासाठी प्रचंड अशी माता भगिनीची रॅली काढली. त्यांना त्यांनाही खरं खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो. धन्यवाद.
जनतेसमोर तुम्ही कोणते विकासाचे मुद्दे घेऊन सामोरे जाणार आहात?
पण सर्वप्रथम हा जो महानगरपालिका जो भ्रष्टाचार चाललेला आहे त्याचा बंदोबस्त करण्यासाठी खऱ्या अर्थाने मला उमेदवारी करायची.
ओके.
उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी, जाधव संकुलमधील तसेच प्रभाग क्रमांक दहा मधील माता भगिनी, कारण गेल्या आठ नऊ वर्षापासून आपला जो परिसर आहे, अशोकनगर राज्य कर्मचारी असो, जाधव संकुल असो, अशोकनगर ब असो, हा भाग या भागाला अतिशय ठराविक नगरसेवकांनी त्या ठिकाणी लक्ष दिलेलं होतं. त्या ठिकाणी आमच्या बाई जरी वयस्कर असल्या, आमच्या इंदुताई त्याचप्रमाणे स्वप्नील देखील त्या ठिकाणी लक्ष देत होता, परंतु जाधव संकुल खरोखर वंचित राहिलेलं होतं, कारण खरोखर आहे की नाही. आणि आपल्याला त्याच अनुषंगाने नंदूशेठ जाधव यांच्या माध्यमातून अशोकनगर राज्य कर्मचारी जाधव संकुल आणि तेवढंच नव्हे तर प्रभाग क्रमांक दहा श्रमिक नगर मध्ये देखील, कारण चुंचळ्यात आज
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.